सर्वांना नमस्कार करतो. सत्संग म्हणजे काय? सत्संग आणि आध्यात्मिक ज्ञान. आध्यात्मिक म्हणजे आधीच आत्मा, आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आधीच आत्मा आहे. आता हे समजणं कठीण आहे. आपण अरे दहा वर्षे, वीस वर्षे, पंचवीस वर्षे, साठ वर्षे, शंभर वर्षाची उंबर आपण म्हणा लावलो, आपलं जीवन यातच गुजारलं. आध्यात्मिकमध्ये आपण आजचे नाही, आधी अनादी ब्रह्मा विष्णू शंकर तुम्ही म्हणतात तेव्हापासून आत्मा चालत आलेला आहे. आध्यात्मिक म्हणजे आधीच आत्मा आणि Atmagyan. Atmagyan म्हणजे जीवाचंच ज्ञान. संत जीवावर, संसारावर, परमार्थावर आणि समाजावर असे चार प्रकारांना बोध करतात, पण देवासाठी कोणीही केला नाही. हे देव अलकट आले वाकबकाजीने सांगलं. आणि ध्यान, सत्संग, मी डोळ्यानं पापाची गोष्ट पाहणार नाही, जिभेनं मी सत्यच बोलन, जिभेनं मी खराब खाणार नाही, जिभेनं मी गदळ बोलणार नाही. म्हणजे सत्य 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 याला म्हणतात सत्संगमध्ये. वाईट जे गोष्टी जेवढ्या जेवढ्या खराब जग जग करते ह्या नको आहे, याला म्हणतात सत्संग. म्हणजे सत्याशी आम्ही बोलणार नाही. आणि प्रसंग आले ते लोक लढतात, निघून जातात, हे समजलं नाही. संत ओळखणं फार कठीण आहे. या कोठ्याला एक मदारी पाटील होता, त्यांना कधी नाही गेला ते त्या गावाला. त्यांना एकदम पहिला काय म्हणला, बाबा तीन गोष्टीनं समोर आहे म्हणला देशामध्ये, पैसा नाही, कपडा नाही, मोठेपणा नाही. हे तीन गुणांना फुलाजी बाबा म्हणजे आज या युगामध्ये श्रेष्ठ आहे. आणि एक गोष्ट काय म्हणला त्यानं, देवाला आम्ही ओळखतो पण संत ओळखू येत नाही, हे सत्य आहे. देवाला ओळखता येते, ओळखलं मी, पण माणूस अजून ओळखू आला नाही. मला तर संताला तुम्ही ओळखत नाही, पण मला माणूस अजून माझ्या लक्षामध्ये आला नाही की हा माणूस केवढा आहे आणि किती मोठा आहे. आणि माझ्या लक्षात देवाचा पत्ता लागला. देवामध्ये पाच तत्व आहे, पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल. देवाचा पत्ता लागला. याच्या पलकड पाच तत्वाच्या पलकड देवच नाही झालं.
आणि या माणसानं या पाच तत्वाला राबवला. हे सत्य, सत्पुरुष, महापुरुष, सिद्धपुरुष हे शरीराला म्हणलं नाही, आत्माला म्हणलेलं आहे. सद्गुरू म्हणजे शरीर नाही, आत्मा. जगद्गुरु म्हणजे आत्मा. ईश्वनाथ, ईश्वराचा नाथ म्हणजे आत्मा. विश्वनाथ म्हणजे ईश्वराचा नाथ म्हणजे आत्मा. नारायण म्हणजे आत्मा, नारद म्हणजे आत्मा, विष्णू म्हणजे आत्मा, शिव म्हणजे आत्मा, ब्रह्म म्हणजे आत्मा. कुठं आहे ध्यान? झोपण्याला ध्यान आहे, स्वयंपाकाला ध्यान आहे, चहा करण्याला ध्यान आहे. आणि तेच ध्यान जे संसारामध्ये ध्यान आहे तेच ध्यान हे डोळे बंद करून आपल्या आत्मस्वरूपाला पाहायचं, याला म्हणतात ध्यान. नऊ महिने बंदात सूक्ष्म बैसलो किल्ल्यात, कृपा केली महाराज किल्ली उघडली सज. तिथं आपण ध्यानस्थ होतो नऊ महिने आपल्या आत्मस्वरूपामध्ये. आता बाबापाशी गेलो, बकनान सांगलं दुखणं गेलं, फलानं गेलं, त्या इष्टामध्ये कसे वाचलो आपण. इथं राम आला, कृष्ण आला, दत्त आला, फुलाजी बाबा फलाना मारुती आला. माईच्या गर्भामध्ये कोणता देव होता त्याची ओळख आहे का तुम्हाला? इथं सत्यानाश झाला भारताचा, लक्षात ठेवा तुम्ही. माईच्या गर्भामध्ये जन्माचे मुळ पाहावे शोधून, दुखाशी कारण जन्म घेणं तुकाराम बाबा. हे माझा अनुभव आहे. जे जे आले अंगा ते ते लोक सांगा, आपण तरुणी दुधा तारावे, आपण तले त्यांना वर्णवे, सांगा कोणता देव होता तिथे. आणि तेच सोहम शब्द विसरला, कोहम शब्द विकासला. म्हणून अशा संतापशी सत्पुरुषाविषयी जाऊन आपल्या जन्माचे मुळ पाहावे शोधून, म्हणजे जन्मामध्ये माईच्या गर्भामध्ये आम्ही कोणता मंत्र जपला याची माहिती करून घेता येते. आम्हाला संत भेटले नाही, तिकडे जा, इकडे जा, इकडे जा, तिकडे जा. खरा जन्माचे मुळ हे स्वतःचा अनुभव आहे. मी नऊ महिने माईच्या गर्भात कसा वाचलो, तिथं कोणता वारा होता, त्या अग्नीमध्ये कसा जगलो, आणि तेच उपाय ग्रंथातून मला भेटला. साधू संतांना मला ज्ञान दिलं ते, आणि हे तुमच्या पुढे बोलायला लावलं. प्रत्येक ग्रंथामध्ये आहे. आपली आपण करा सोडवण. देवाला देवाची सोडवण करायची का आपली आपणाला सोडवण करायची? आपला तो देव एक करून घेवा, ते नेविना जीवा सुख नहो म्हणजे आत्मा. हे तुमच्या पुढे येतात. तुम्हाला समजेल आता की खरंच बाबा आमच्यापासून काहीतरी पुढे गेलेले आहे. तुम्हाला समजलं तरी पण हे असं समजायला जमणार नाही. तुम्ही असे लेकरं बसवा, तुम्ही वीस पंचवीस वर्षे लेकरं बसा, तुमच्या घरामध्ये काय होते. आता माझी गरज राहत रामाच्या जमान्यामध्ये काही कृष्णाच्या जमान्यामध्ये लाखो मावल्या आणि लेकरं बसत होते, झाडाखाली मंदिरं बांधले नाही. आता फोटो हातात आहे. सीता देखील तपचारे केलेली, अनुसया तपचारे केलेले, जनामेला तपचारे केलेला, परमेश्वराचे लेकरं केले. हे हा ध्यान ध्यान श्रेष्ठ आहे. जन्मातेचे मूळ पाहावे शोधून, दुखाची कारण जन्म घेणं. कोणा केली बाळा दुधाची उत्पत्ती वाढवे शिरपती सवे दोन्ही. कुठून आलं या देहामध्ये दूध कसं तयार झालं? हे आपल्या पुढे गाय आहे, वासरू जलमते, वाढवे शिरपती सवे दोन्ही. जसे गाय गाभण राहिली की तसं तसं दूध वाढत गेलं. कोण वाढवलं तिथं? कोणता राम होता, कोणता देव होता तिच्या पोटामध्ये? हे सर्वाला अनुभव आहे तुम्हाला बी. आणि ते वासरू जन्मलं, पाहतो आपण असं करते. हे कोण सांगलं त्याला? तोच आधी अनादी आत्मा, त्याला म्हणतात आध्यात्मिक ज्ञान. कोण सांगलं त्या वासराला? आणि असं पाहता पाहता आपल्याला देखता तिथं धरते. कोणा केली बाळा दुधाची उत्पत्ती वाढवे शिरपती सवे दोन्ही. आता हे दूध पुरुषामुळे नाही, ह्या बाईमध्येच का दूध आहे? परमेश्वर सगळं करते, जीव सगळं करते, देव सगळं करते, देव करते करते या गाईच्या किंवा बाईच्या जीवानं ह्या गर्भाला सांभाळलं. देव सगळं करते, देव म्हणजे आत्मा. ह्या गर्भामध्ये जीव होता दुसरा, ह्या जीवानं त्याचं पालन केलं आणि या जीवानं बाईच्या किंवा गाईच्या जीवानं त्या वासरासाठी दूध तयार केलं. परमेश्वर मध्ये आत्मा सगळे त्यांना इंतजाम केला. आणि त्या वासराला कोण सांगलं आहे का नाही? आधी आधीचा माईच्या आधीचा मागून जन्मला आणि तो दुधाचा शोध करायला लागला. आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आत्मा कधीच आहे, हे सर्वांच्या समोर आहे, पण अजून आपण विचार केला नाही. असं करत करत मावला लागते हे आपण आहे. पुन्हा दुधाचा विचार केला, दूध कुठून आलं? नेमकं ज्या गाईचा नऊ महिन्यामध्ये दहा महिन्यामध्ये दूध हे कुठून आलंय? पहिलं रक्त आहे, दूध नव्हतं. त्याच वेळेला कसं तयार झालं? ह्या जीवानं देव सगळं करते सगळं करते, ह्या जीवानं चाऱ्यातून दूध आलं.
दूध चाऱ्यातून आलं, गाईमध्ये दूध नाही, बाईमध्ये दूध नाही, त्या खुराकामध्ये आहे, त्या खुराकातून आलं. रक्त झालं, रक्तातून दूध झालं, दुधातून पुन्हा आपण त्याचं नवनीत आपण समजा की तूप करायला लागलो त्याचं. तसं तुकाराम बाबा म्हणला, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता वाया कथा व्यर्थ सांडी मार्ग. म्हणजे ग्रंथ भजन तुम्ही शोध करा असा. हे स्वतः मी शोध केला ग्रंथाचा, स्वतः देहाचा, जन्माचा, मरणाचा आणि जगाचा. हे शोध करत मंथनमध्ये रई लावली. ह्या जगामध्ये, संसारामध्ये संसार का आहे, मरण का आहे, सुख का आहे, दुःख का आहे, जग का आहे, परमेश्वर कुठं आहे, कसा आहे, त्याचा पूर्ण पत्ता लावला. मंथोने नवनीता तैसे घे अनंता वाया कथा व्यर्थ सांडी मार्ग सोडून द्या. तुम्हाला कळालं सगळं तुम्हीच आहात, कुठंच देव नाही. देव पाव्याशी गेलो, माझा मीच तुमच्या पुढे देव झालो. आता हे तुम्हाला सर्व माहीत आहे बचपणापासून, काल हे कसा होता आणि आज कसा झाला आणि कुठवर गेला. मग एवढी जर तुम्ही काळजी केली तर आमच्या लेकरामध्ये आहे ना, लेकराची जबाबदारी घ्या तुम्ही. माता पिता गुरु बंधू तोच करता सिंधू पांडुरंग. आम्ही जन्मले कुठं? गाडगे बाबा येडं लागले जगाला देव म्हणते भलत्याला. अशी गोष्ट झाली आपली. देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे, आपल्या भारताचा सत्यानाश झाला. कोण्या संतांना समजा कुठं पाणी घातलं नाही, कोणी जंगलात गेले नाही, या मानवाची सेवा केली. आणि सत्य स्वरूप सत्पुरुष म्हणजे आत्मा. कोण्या सत्तेमध्ये ईश्वर, इमानमध्ये ईश्वर, सत्तेमध्ये ईश्वर, त्याला काहीच नाही. हा समाज सत्याला नाव वेगळे वेगळे दिले असतील पण आत्मालाच मानले सत्य स्वरूप, सत्य स्वरूप सत्य. आणि धर्मामध्ये भूतदया. जोपर्यंत तुम्हाला दुसऱ्याचे सुख दुःख समजणार नाही तोपर्यंत तुम्ही माळी घाला, यज्ञ करा, या करा, सगळं खोटं आहे तुमचं. धर्मामध्ये भूतदया. जसे माने पुत्राशी तसे दास आणि दासी. आपलं लेकरू कसं बिमार झालं आपण जेवत नाही, तसे प्रत्येक प्राण्याला त्याच्या दया करा. हे आहे धर्म. मोठ्यावरच नाही, गरिबावरच नाही, संभाषण, समदृष्टी, सर्व सम सम म्हणजे आपल्या लेकरासारखं पाहणं. एक आंधळं लेकरू राहते म्हणून आपलं कमी जास्ती पाहतो का? ही आहे भारताची संस्कृती. गुरुच्या पाया पडा आणि बाकीला लाथा मारा, धर्म नाही. जिचा पती तिचा देव, जी पतिव्रता तिची चाले देवावरी स्वतः. पतिव्रता म्हणजे काय? एका पुरुषा वाचून हे अंग दाखवणं महापाप आहे पर पुरुषाला बाजारामध्ये. हे आहे लक्ष्मी. आमच्या भारताची संस्कृती तुम्हाला लक्ष्मी आधी माया.
एका पती वाचून अंग न दाखवणं. रामेजामध्ये गोष्टी होता, सीता कशी होती आणि रामी जे वाचले पण सीतेविषयी कोणी घराणं कोणतंही तिचं वागणं चांगलं नाही. तू सांगतो सीतेबद्दल. रावणानं सीता नेली, रावणानं सीता नेली त्यावेळेला किष्किंधेवर हे माणसं होते काही साधू संत, तिनं वरून पाहिले इथं काहीतरी भक्त लोक आहेत, इथं सेवक आहेत, म्हणून तिनं बासणं काढले आणि किष्किंधीच्या गठुडं टाकून दिलं तिथं. आणि राम लक्ष्मण हिंडत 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 गेले, तिथे गेले त्या किष्किंधेला. मला एक बाई चोरांना नेली काय कुठं तुम्हाला पत्ता आहे का? त्यानं मला रावणाचं युवाईन होतं आणि ती बाईचा आवाज होता, सीता होती आम्हाला माहीत नाही, पण तिनं आमच्या गावामध्ये एक गठुडं टाकले आणि ते पाटलाच्या घरी आहे. मग तिथं पत्ता लागला त्याला. रातभर राहिले तिथं, बोलविले, आणलं ते गठोडं टाकलं. तर राम पुसते लक्ष्मणा, हे भाषण कुणाच्या हातात आहे? विचार करा, तुमच्या रामायणाची गोष्ट, तुमच्या सीतेची गोष्ट. कोण राम पुसायला लक्ष्मणाला हे भाषण कोणाच्या हात लक्ष्मणा ओळख बरं. तर लक्ष्मण काय म्हणजे चौदा वर्षी सेवेमध्ये होता. प्रभू म्हणे हे जोडवे फक्त सीतामाईच्या हातात म्हणे, बाकी मला माहिती नाही. हे मी दर्शन घेताना त्यावर मोहर होते या द्यायची, हे म्हणे तुमची जोडी ओळखतो, बाकीची वस्तू. म्हणजे ती माऊली किती झाकून राहत असेल आणि आज आपला काय बाजार व्हायला हे पाहून घ्या तुम्ही. आता लक्ष ठेवा तुम्ही, आता किती झाकून असेल ती. राम तुमचा पुसते लक्ष्मणाला देराला, आणि देर म्हणते मी चौदा वर्ष राहून तिच्यापाशी. हे पा, हे माणसाचं वागणं आहे, देवाची गोष्ट नाही. देव जिथल्या तिथं आहे, देवाची गोष्टच करू नका तुम्ही. त्याला काय देऊ शकता तुम्ही? काय आहे तुमच्यावरती? या जमिनीला काय देता? किती सहनशीलता आहे. हगा मुता खाता काही बोललेली टाका, हे काय पुन्हा पाणी, वारा फुकट, आणि आपण करंट बिन बिलाच हाय का बिल याला, असे पाच तत्वाला परमेश्वर म्हणलेला आणि या पाच तत्वापैकी आत्मा बनलेला आहे. आणि ध्यानातून हे पाच तत्ववत झाले, तुमचे काम व्हायला लागले. हे सत्य इतकशामध्ये कामं व्हायले, पुढे हातामध्ये येत हस्तगत होते.
आत्मा या पाच तत्वापैकी आत्मा आहे. आणि ब्रह्मविष्णू तुमचे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णाचा म्हणतात, ते तीन देव तुमचे कुठं जन्मले? ओ महाराज, ब्रह्मविष्णू कुठं जन्मले, कोणा गावात जन्मले ब्रह्मविष्णू तिघजण? कोणीही सांगना, कोणी सांगना. पुष्कळ लोकांना पुसायलो हे देव तीन कुठं जन्मले, कोण्या गावात हात, कोणीही सांगना. ब्रह्मविष्णू सांगतो तुम्हाला आता देव तीन गुणाला ब्रह्मविष्णू म्हणलेलं आहे. रजगुण मध्ये ब्रह्मा उत्पत्ती करते, हे लेकरं बाळ व्हायले त्याचं नाव ठेवलंय ब्रह्मदेव, लक्षात ठेवा. ब्रह्मदेव उत्पत्ती करते. रजगुण म्हणजे ही माया, याचं नाव आहे ब्रह्मदेव. आणि विष्णू रक्षण करते म्हणजे आत्मा, लक्षात ठेवा आत्मा. आणि शंकर म्हणजे राग. तीन तत्वाच्या पलकड सृष्टीची उत्पत्ती नाही, तुमची उत्पत्ती नाही. या पंधरा तत्वामध्ये पुरा सृष्टीचा भूगोल आहे. आणि या माणसानं ह्या पाचही तत्वाला पंधरा तत्वावर हे माणूस राज्य करायला लागला. देव मला भेटला नाही, असा देव माझ्यासारखाच आहे. पहिलेपासून ग्रंथामध्ये असेच फोटो होते. देव पाहायची गेलो, माझा मीच देव झालो. हे लक्षात ठेवा. तुम्ही कुठं आहे ब्रह्मविष्णू? तुम्हीच आता पाहिला का ब्रह्मविष्णू घरात तुझ्या लेकराला पाहिला का कधी? दिसला का तुम्हाला? आता तरी डोळे उघडा. भ्रमिक गोष्टी केल्या त्याच्या मूर्ती करून आम्हाला पूजा करायला लावलं. हे मारुती आहे, मारुती वायू पुत्राच्या बापाचं नाव वायू होता. आणि तिथं काय केलंय, पार्वतीला नवरा नाही, वाऱ्यापासून लेकरू होते. अशा भामट्या गोष्टी केल्या, कळालं नाही, लक्षात ठेवा. आणि हे मारुती, मारुतीला लग्न नाही, ब्रह्मचारी आहे, पण मुलगा आहे त्याला मगरध्वज. काय घपले आमच्या धर्माचे? मगरध्वज मुलगा आहे याला, मारुतीला मगरध्वज. रामीला वाचून पहा तुम्ही, ज्यावेळेला रावण रावण नेले खाली ते अध्याय वाचून पहा. मारुतीचा मुलगा गदा घेऊन आलाय धावत मारुतीवर, आणि तिथं दोघांची ओळख झाली. अरे काय असं नाही, वायू त्याचा पिता होता हे सत्य. मारुतीच्या बापाचं नाव वायू होतं. इकडे कथा करून बट्टा लावली नाही तुमच्या देवाला. फुलाजी बाबांनी काय करते, बट्टा नाही केली तुम्हाला. बिन लेकर होतात का बिन बीजेत नाही झाड कुठलं वागते. तसं पंचतत्वाशिवाय कोणती उत्पत्ती होत नाही. ह्या सगळ्या भामट्या गोष्टीत लक्षात ठेवा तुम्ही. काय देवदेव घेऊन बसले ब्रह्मा विष्णू कुठं तुम्ही? हे शंकराचा अवतार आहे, हीच पार्वती तूच आहे. फोटो बघा तुम्ही. हेच विष्णूचा अवतार आहे, हे आत्मा, हे लक्ष्मी.
आणि हाच ब्रह्म साहित्य तुम्हीच आहात. आता बघा फोटो घरी जाऊन आता तरी लक्षात ठेवा. आणि आता तरी मग माझा देव आहे, तुमचा देव आहे, मग तुम्ही आता कसं वागायचं ठरवून घ्या. देवासारखं झालं. घरामध्ये देर भाये, गणगोत, गाव, देश, देश माझा मी देशाचा, गाव माझा मी गावाचा, महिला माझ्या बहिणी माया बहिणी, ही भावना तयार करा. माझ्यापाशी बसाल तर नाही तर येऊच नका तुम्ही माझ्याकडे. हे आहे धर्म भारताचा. एकूण एका सहाय्य करू, सुमार्ग धरू, गाव सुधरा, देश सुधरा. भांडण झगडे देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे. आम्ही या देवामुळे मान देवापासून आपण दूर गेलो. जे देवापाशी तो सदा उपाशी, जे या मंदिरामध्ये आहे तो सदा उपाशी आहे, जो संतापाशी आहे तो देवापाशी आहे. हे पाय, जिथे देव तिथं संत, संत तिथं देव. हे खरं का ते खरं? तिथं बसा नाही तर इथं बसा. तुकाराम बाबा जेथे संत तिथं देव, हा देव तिथं संत. कोण हो आपण? कोण आहे ह्या तुकाराम बाबाच्या? हे फक्त वागाय शिका तुम्ही. रहन सहन चलन वलन जिसके है सही उसको गिरधर रुके ना कहीं. धर्म म्हणजे काय? प्रेम. प्रेम जसं आपल्या लेकरासारखं तुम्ही करा. आपल्या इथं देवाधर्म इथं झालंय. अमेरिकेमध्ये मी पाहिलं काल परवा, मुख्य घ्यायचे बाया गडी मुख्य घेतात अमेरिकेमध्ये. मला आपल्या देशावरून मला पाप वाटत होतं. एका दिवशी काय झालं, एक हवाईजहाज बिघडलं, हवाईजहाज जवळ येईन फिर बिरग गेलं. असं करून पुरा लोक समजा हे करू लागले, प्रार्थना करायला हे करायला लागले. आता कसं तरी करत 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 त्या अड्ड्यावर आणून उतरवलं. तर एवढेसे लेकरू देखील बाया पोरी की आमचा माणूस वाचून आला. हे आहे धर्म भारताचा नाही, प्रत्येक माणसाचा धर्म हेच आहे. एकूण एक असा हे करू सुव मार्ग धरून. जाती राहू द्या, जातीची गरज नाही. जाती राहू द्या, कोण्या जाती जाती गरज नाही. मुली देऊ नका, घेऊ नका, करू नका. पण माणूस होऊन मज माणूस द्या, मज माणूस द्या, मी बी माणसं मागायला लागलो. तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल नाही अशी जागा सुनी नाही. हे तुम्ही आपल्या संताला, कृष्णाला, मारुतीला मानतो ना, आकाशात जाते, काही मोठी गोष्ट नाही. प्रत्येक माणसामध्ये आहे.
जेवढं करसाल तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहत नाही, जेवढं करसाल तेवढं. पण असं वाळकून नाही का म्हणलं कोणी की आम्ही भिकारी आहोत, गरीब आहोत, आम्हाला काहाचं होते काय, ह्या गोष्टी मात्र टाकून द्या तुम्ही. आहे सत्य आहे. जसं शेती आपण करायला लागलो, पोटासाठी मजुरी करतो, शंभर रुपये भेटतात, तसं तुम्ही या स्वतःसाठी करा. तुम्ही कुठं जायचं नाही, घरामध्येच बसून करा. नाही तर ज्ञान व्हाय नाही तर काय सांगू तुम्हाला, पुरं होतं हे. आता आपल्या पाण्यावर माणसं झोपायला लागले तर वायुशिदी, मारुतीला वायुशिदी होती, आता हे हवाई जहाजावरी फिरायला लागले, आकाशात चालले आता माणसं. हा माणूस लहान आहे. आता तुम्हाला सांगलं, जे तुम्ही शंकर पार्वती जे म्हणतात ते तुम्हीच, आम्ही जास्त बोलत नाही. नमस्कार. आता याच्या पलीकड दुसरं काहीच नाही झालं.